आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी एन व्ही एस मराठवाडा हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. सातत्यपूर्ण शंभर टक्के निकालाची परंपरा जोपासणारी N V S Marathwada high school Parbhani मध्ये आज शाळेच्या पहिल्या दिवशी ढोल तासांच्या गजरात विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक व पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी नूतन विद्या समितीचे उपाध्यक्ष श्री अनिल अष्टुलकर, मुख्याध्यापक तथा संस्थेचे सहसचिव आनंदजी पांडे, पर्यवेक्षक श्री शिवाजीराव आरळकर, सूर्यकांत पाटील, सहाय्यक पर्यवेक्षक श्री सुनील रामपूरकर, एन एल साळवी यांच्यासह सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळविले पाहिजे, तसेच जीवनामध्ये कधीही आळस न करता काम केले पाहिजे, अशा प्रकारचे मार्गदर्शक अनिल आष्टुरकर यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केले. मुख्याध्यापक आनंद पांडे यांनी मागील शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल समाधान व्यक्त केले व नवीन शैक्षणिक वर्षामध्ये नवीन कीर्तिमान प्रस्थापित करण्याचा संकल्प पहिल्याच दिवशी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल रोडे यांनी केले, तर आभार शिवाजी आरळकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीपाद कुलकर्णी, डॉक्टर सुनील तुरुकमाने, शिवराम कटारे, संजय नागरे, विश्वास दिवाळकर, अभिजित कुलकर्णी, वसंतपुरी, शिवप्रसाद कोरे, गणेश काळबांडे, कैलास जंगम, प्रसाद डाफणे, अविनाश कंदारकर, गणेश सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले.